ठाकूरांनी विकासाच्या नावाखाली फसवणूक केली, शाम पाटकर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. हितेंद्र ठाकूर विकास आराखड्यावर बोलायची हिंमत दाखवतील का, असा प्रश्न उपस्थित करून भाजपचे नेते शाम पाटकर यांनी ठाकूरांनी विकासाच्या नावाखाली वसईकरांची फसवणूक केली आहे असा आरोप केला आहे. विकास या मुद्द्यावर शाम पाटकर काय बोलतायत तो तपशील पाहू.
नमस्कार. vasai विधानसभेच्या निवडणुकीसाठी जवळपास चव्वेचाळीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीने कमळ चिन्ह देऊन आपला उमेदवार या निवडणुकीत आणलेला आहे. गेले तीस पस्तीस वर्ष vasai विधानसभेच्या निवडणुका कशा प्रकारे होत होत्या ही वस्तुस्थिती आपल्या सर्व लोकांच्या डोळ्यासमोर आहे. दोन हजार नऊ पासून दोन हजार चौदाचं जे पाच वर्षाचा जो कालखंड होता, ज्यामध्ये विवेकभाऊ पंडित या vasai विधानसभेमध्ये आमचे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले होते. त्याच्यापूर्वी आणि दोन हजार चौदा नंतर आपण जर वसईच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जर वसईकडे पाहिलं आणि थोडासा आढावा घेतला या कालखंडाचा, तर आपल्याला असं लक्षात येईल की हितेंद्र ठाकूर यांनी वसईकरांना आजपर्यंत विकासाच्या नावाखाली फक्त भूलभुलैया दाखवलाय आणि त्यांची मोठी फसवणूक केली. कोणतंही शहर ज्यावेळी विकसित होत असतं त्यावेळी ते शहर कसं विकसित करावं यासाठी एक विकास आराखडा तयार केला जातो प्रशासनाकडून. दोन हजार एक साली आपला vasai विकासचा आराखडा तयार झाला. दोन हजार सात साली तो मंजूर झाला. तो सात वर्ष तो मंजूर व्हायला का लागली हा पण एक मोठा संशोधनाचा विषय आहे. परंतु दोन हजार सात सालापासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत जो विकास आराखडा प्रत्यक्ष अंमलात आणायला पाहिजे होता तो इथल्या स्थानिक सत्ताधाऱ्यांनी अंमलात आणलेला नाही. उलट पक्षी या vasai विकास आराखड्याचा अक्षरशः बट्ट्याबोळ करून टाकलाय. आता हे मी कशावरनं म्हणतो, तर विकास आराखड्यामध्ये सर्वसामान्य जनतेच्या सोयी सुविधांसाठी म्हणून काही जागा आरक्षित ठेवल्या जातात. आपल्या या विकास आराखड्यामध्ये निरनिराळ्या सामुदायिक सोयी सुविधांसाठी एकूण आठशे बहात्तर भूखंड हे आरक्षित आहेत. त्यापैकी एकशे बासष्ट जमिनी या शासनाने दोन हजार अकरा साली महानगरपालिकेच्या ताब्यात दिलेल्या आहेत.
आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये vasai virar महानगरपालिकेकडून जी माहिती घेतली त्यामध्ये एक मोठी धक्कादायक अशी गोष्ट आमच्या समोर आली, ती अशी की ह्या सर्व एकूण आठशे बहात्तर आरक्षित भूखंडांपैकी सत्तर टक्के भूखंड हे अतिक्रमित आहेत. निरनिराळ्या पद्धतीने त्यांच्यावर अनधिकृत बांधकामं केली गेली, काही जमिनी बळकावल्या गेल्या, त्या जमिनींचे निरनिराळे खोटे कागदपत्र करून महापालिकेकडून किंवा सिडकोकडून पूर्वी सरकारी जमिनी देखील हडप करून त्याच्या खोकट खोट्या कागदपत्रांच्या आधारे इमारतींचं बांधकाम करण्यात आलं. जे ह्या वसईचा विकास झाला असं दावा करतात त्यांनी ह्या विकास आराखड्यामधल्या सर्वसामान्य लोकांसाठी ठेवलेल्या किती गोष्टी विकसित केल्या याचा जबाब त्यांनी दिला पाहिजे. लोकांसाठी हायस्कूलचे आरक्षण आहेत, प्रायमरी स्कूलचे आहेत, हेल्थ सेंटरचे आहेत, हॉस्पिटल्सचे आहेत, फायर ब्रिगेडचे आहेत आणि उद्यानांची आहेत आणि क्रीडांगणांची आहेत. आणि ह्या सगळ्या महत्त्वपूर्ण गोष्टींमध्येही सगळ्यात अतिशय आवश्यक अशी शरीरा या vasai शहराला आवश्यक असलेली गोष्ट म्हणजे लोकसंख्या वाढीमुळे इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये घनकचरा निर्माण होतो. त्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी म्हणून आठ ते नऊ भूखंड किंवा जमिनी या विकास आराखड्यात आरक्षित केल्या होत्या आणि त्याच जोडीला अकरा जमिनी या एस टी पीसाठी, एस टी पी म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लांट, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी आरक्षित होत्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठ्या प्रमाणात ज्यावेळी लोकसंख्या वाढते शहराची त्यावेळी हे जे सांडपाणी निर्माण होतं त्याच्यावर प्रक्रिया केल्याशिवाय ते समुद्रात सोडायला पर्यावरण खात्याची बंदी आहे. ह्या अकरा ठिकाणापैकी सत्तर टक्के म्हणजे सात ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत, ज्यामुळे ह्या जमिनी या एस टी पीसाठी महानगरपालिका वापरू शकत नाही. उरलेल्या चारपैकी बोळिंजला फक्त एक एस टी पी प्लांट उभा करण्यात आला आणि तो दोन हजार सोळाला झाला आणि दोन हजार सोळापासून तो आजपर्यंत बंद आहे. याचा अर्थ असा आहे की ह्या शहरात निर्माण होणाऱ्या सांडपाण्याचं व्यवस्थित त्याच्यावर प्रक्रिया करून समुद्रात न सोडल्यामुळे आमचाच एक कार्यकर्ता एन जी टीमध्ये गेला होता. राष्ट्रीय हरित लवादानी जेव्हा रिपोर्ट मागितला एम पी सी बी बोर्डाकडे की हे जे सांडपाणी सोडण्यात येतं ते समुद्रात सोडण्यात येतं, त्यामुळे अर्नाळा किल्ल्यापासून vasai किल्ल्यापर्यंतचा बावीस किलोमीटरच्या पट्ट्यामधले समुद्राच्या पाण्याचे नमुने घ्या आणि त्याचा रिपोर्ट, लॅबोरेटरीचा रिपोर्ट हरित लवादापुढे सादर करा. ज्या दिवशी हा रिपोर्ट सादर करण्यात आला त्या दिवशीच हरित लवादानी दररोज दहा लाख पन्नास हजार रुपयाचा दंड या महानगरपालिकेला ठोठावला आहे. याला विकास म्हणतात का? ज्या चार पाच ठिकाणी आत्ता डम्पिंग ग्राउंड्स आहेत आणि जी सुरू आहेत त्याचं व्यवस्थापन इतकं वाईट आहे की हरित लवादाने त्याची देखील दखल घेतली आणि महानगरपालिकेला दरमहा साडेदहा लाखाचा दंड ठोठावला आहे. आता या दोन्ही दंडांची मिळून रक्कम साधारण दीडशे कोटीच्या आसपास गेले. हे सत्ताधारी, इथले आमदार, बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक आणि कार्यकर्ते आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांचं हे पाप आहे. आता हा दंड जर ही सगळी मंडळी करदात्यांनी दिलेल्या घामाच्या पैशातून भरणार असतील तर त्याला आमचा ठाम विरोध राहील. यासाठी रस्त्यावर यायला लागलं तरी आम्ही येऊ, परंतु ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जी माणसं वसईचं पर्यावरण सुस्थितीत ठेवू शकत नाहीत आणि हरित लवादाकडून त्यांच्यावर दंड बसवण्यात येतो, हीच गोष्ट पुरेशी बोलकी आहे की या शहराचा विकास आमदार हितेंद्र ठाकूरनी कसा केला.
आपण शाम पाटकर यांना ऐकलं आहे. विकास या मुद्द्यावर त्यांनी पहिल्या भागात मांडलेली बाजू आपण ऐकलेली आहे. शाम पाटकर यांच्या विकास या भूमिकेचा दुसरा भाग सर्वात आधी पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.